उन्हाळ्यात खायला आवडतील असे छान चटपटीत भाताचे २ प्रकार आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी किचनमध्ये. तर गरमीमुळं जरी तितकीशी भूक लागत नसली तरीसुद्धा हे भाताचे प्रकार मात्र नक्कीच खावेसे वाटतील. चला तर मग लगेच करायला घेऊ. तर पहिल्यांदा भात जो आहे तो वेगळा शिजवून घ्यायचा आहे. भात तुम्ही वर पातेल्यामध्ये शिजवून घेऊ शकता किंवा कुकरमध्ये सुद्धा भात शिजवून घेता येईल. जर तुम्हाला कुकरमध्ये भात शिजवून घ्यायचा असेल तर याप्रमाणे छोटा कुकर वापरायचा आणि याच्यामध्ये 1 कप तांदूळ घेतला आहे. याच्यामध्ये तांदळाच्या दुप्पट पाणी घालायचं, त्याहून जास्त पाणी घालायचं नाही. आता तांदूळ जो आहे तो तुम्ही सोना मसुरी, बासमती किंवा कोलम याच्यापैकी तांदूळ वापरू शकता, ज्याचा भात छान असा मोकळा होतो. चवीनुसार मीठ घातलं. पाण्याला उकळी येईपर्यंत गॅस मध्यम आचेवर ठेवला आणि मग एकदा का उकळी आली की मंद आचेवर करून भात जो आहे तो वरच असं शिजवून घ्यायचा. याच्यावर झाकण वगैरे लावायचं नाही. याच्यामध्ये एखादा चमचा साजूक तूप घातलं. त्यानंतर जेव्हा भातातलं पाणी आटतं आणि थोडंसंच अगदी याच्यामध्ये पाणी उरलेलं असतं तेव्हा कुकरचं झाकण लावायचं आणि मंद आचेवर अगदी 2 मिनिटच याला ठेवायचं आहे. 2 मिनिटानंतर गॅस बंद केला. आता जरी गॅस बंद केलेला असला तरीसुद्धा झाकण खूप जास्त वेळ ठेवायचं नाही, कारण वाफेमुळं भात जो आहे तो पुन्हा जास्त शिजला जातो आणि मऊ होतो. एक 2 ते 3 मिनिटानंतर याची वाफ काढून झाकण उघडलं. हे बघा, भात असा व्यवस्थित शिजला आहे. एकदा याला खालीवर करून घ्या, म्हणजे मग याच्यामध्ये जी वाफ असते ती राहणार नाही, कारण जरी वाफ राहिली तरीसुद्धा भाताची जी कुकिंग प्रोसेस असते ती चालू राहते आणि भात जो आहे तो अगदी मऊ असा होतो. त्याच्यामुळे याला जसं थोडंसं सुटं करून खालीवर करून घ्यायचं. हवं तर ताटामध्ये पसरून तुम्ही ठेवू शकता. आता भाताचा जो पहिला प्रकार आपण करणार आहोत त्याकरता 1 कप दही घेतलेला आहे. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं, थोडीशी साखर घातली आहे, त्यानंतर अर्धा कप दूध घातलं. हे असं छान एकजीव झालं की याच्यामध्ये थंड झालेला जो भात आहे तो घालायचा. तुम्हाला कितपत सरबरीत ठेवायचं आहे त्यानुसार याच्यामध्ये दूध वाढवू शकता. याच्यामध्ये थोडेसे हिरव्या मिरचीचे तुकडे घातले, किसलेलं आलं घातलं आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि हे सगळं छान असं मिक्स करून घ्या. आता या भाताला आपण फोडणी देणार आहोत. तर फोडणीसाठी तेल गरम केलं. तेलामध्ये एक मोठा चमचा हरभरा डाळ घातली. हरभरा डाळ जी आहे ती थोडीशी तळली गेली की मग याच्यामध्ये 1 टीस्पून म्हणजे एक छोटा चमचा उडीद डाळ घालायची. दोन्ही डाळी छान गुलाबी रंगावर तळून घ्या आणि मग याच्यामध्ये मोहरी घातली, जिरे घातले आहेत, कढीपत्त्याची पानं घालायची, हिंग घातला आणि ही जी फोडणी आहे ती भातावर घातली.
सगळं असं छान मिक्स करून घ्या. आता याच्यामध्ये तुम्ही आणखी व्हेरिएशन करू शकता, म्हणजे बारीक चिरलेली काकडी घालू शकता किंवा बारीक चिरलेला कांदासुद्धा अगदी छान लागतो. या ठिकाणी मी याच्यामध्ये डाळिंबाचे दाणे घातलेले आहेत. त्याचप्रमाणे जर का तुमच्याकडे सांडगी मिरची असेल तर तीसुद्धा मिरची तळून चुरून याच्यावर घातली की खूप छान लागते. भात याप्रमाणे करून झाल्यानंतर एक साधारण अर्धा तास याला मुरू द्यायचं, म्हणजे मग काय होतं, दही दूधसुद्धा भातामध्ये छान मुरतं आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या डाळी आपण घातल्या होत्या त्यासुद्धा मऊ होतात. जर का फोडणी घातल्या घातल्या लगेच भात खायला घेतला तर डाळी खूप दाताखाली येतात, त्यामुळं भात थोडा वेळ फ्रीजमध्ये थंड होऊ द्यायचा. तर असा हा थंड झालेला दही भात उन्हाळ्यामध्ये खायला अतिशय छान लागतो, पोटाला खूप थंडावा असा देतो. आता भाताचा जो दुसरा प्रकार आपण करणार आहोत त्याकरता या ठिकाणी कैरी घेतलेली आहे. कैरीची साल काढून कैरी किसून घ्यायची. साधारणपणे एक आपल्याला अर्धा कप कैरीचा किस लागणार आहे. कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल गरम केलं. तेलामध्ये पुन्हा एक मोठा चमचा हरभरा डाळ घातली. हरभरा डाळ जी ती थोडीशी मोठी असते, त्यामुळं तळायला जास्त वेळ लागतो, त्यामुळं पहिल्यांदा हरभरा डाळ घालायची आणि ती थोडीशी तळली गेली की मग याच्यामध्ये 1 चमचा उडीद डाळ घातली. हे बघा, डाळी अशा छान सोनेरी रंगावर तळून घेतल्या. आता मगाशीच्या फोडणीसारखीच फोडणी आपण करत आहोत. मोहरी घातली, जिरे याच्यामध्ये घालत नाहीये, कढीपत्ता घातला, हिंग घातला आहे, हिरव्या मिरचीचे तुकडे घातले, छोटा अर्धा चमचा हळद याच्यामध्ये घातली आणि सगळं एकदा हलवलं की याच्यामध्ये किसलेली कैरी घातली. कैरी छानशी परतून घ्यायची. झाकण ठेवून 1-2 मिनिटच याला शिजवून घ्यायचं, त्यामुळं डाळी ज्या आहेत ते वाफल्या जातात आणि करकरीत लागत नाही. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं. डाळ थोडीशी मऊ झाली की याच्यामध्ये भात मोकळा करून घातला. भात छान परतून घ्यायचा, एकसारखा मिक्स करून घ्यायचा. हे बघा, याप्रमाणे फोडणी अशी एकसारखी लागली की खोवलेला ओला नारळ घातला. या ठिकाणी मी नारळ किसून घातलेला आहे. नारळामुळं काय होतं की कैरीचा जो आंबटपणा असतो तो कमी होतो. शक्यतो या भाताला मी साखर घालत नाही, कारण आंबट तिखट अशीच चव या भाताची छान लागते. शेवटीवरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. कैरीच्या सीझनमध्ये अवश्य हा जो भात आहे तो एकदा तर केलाच पाहिजे. थोडा आधी करून ठेवला आणि नंतर जरी तो खाल्ला तरी मुरल्यानंतर खायला अतिशय छान लागतो. भाताचे हे दोन्ही प्रकार तुम्ही नक्की करून बघा. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. अजून कोणते भाताचे प्रकार जर का तुम्ही उन्हाळ्यामध्ये खास करून करत असाल तर तेही कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.